हाय एव्हरीवन आणि रामराम मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हा सगळ्यांचे आपल्या डेली व्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि हा आजूबाजूचा व्ह्यू पाहून जर तुम्ही जज करत असाल, तर हे जरी तुम्हाला आजूबाजूचा व्ह्यू गावाकडील दिसत असेल तरी आमचं गाव ना हे पुण्याजवळ आहे बरं का. पुण्यापासून काही अंतरावरच आम्ही राहतो. आणि इथे ना हे तुम्हाला जे गवतासारखं हिरवळ दिसत असेल ना, तर ते गवत नसून पुदिना आहे आणि त्याच्यामध्ये कुठे कुठे गवत आलेलं आहे. आणि इथे मला ना काही ना काहीतरी क्रिएटिव्ह करायचं असं मनामध्ये चाललेलं होतं, पण हे फक्त मनामध्येच चाललंय. खूप दिवसांपासून म्हणते पण काही सुचत नाही आहे. आणि आज ना नेमकं ड्रममधलं ना पाणी संपलेलं होतं, म्हणून म्हटलं की कपडे धुवायच्या अगोदर ड्रम धुवून घ्यावा आणि त्यात पाणी भरून घ्यावं. कपड्यासोबतच म्हणजे ड्रम भरून कपड्याला सुद्धा घेता येईल, म्हणून मग बोर चालू केला होता आणि साफसफाई करायची चाललेली होती. त्यानंतर घरातील सर्व कामं आवरून मग गुरुला घेऊन आले. नेताना दुकानातून काही सामान घेऊन आले. त्यानंतर सर्व सामान जागच्या जागेवर ठेवलं आणि सर्वात अगोदर दूध तापायला ठेवलं. म्हणजे नेहमी मला ना त्याला शाळेतून आल्यानंतर मग आमची हीच रुटीन असते. येताना दूध घेऊन यायचं आणि ते तापायला ठेवायचं. त्यानंतर त्याला थोड्या वेळ म्हणजे आलं की दूध प्यायला देते, कारण मी सकाळी सकाळी त्याला दूध देत नाही प्यायला. तसं सकाळी फक्त तो म्हणजे नाश्ता वगैरे करतो त्याच्या पप्पांसोबत आणि सोबतच मग नंतर शाळेत टिफिन वगैरे द्यावा लागतो, तेव्हा मग ते शाळेत टिफिनसुद्धा खाऊन होतो. मग दूध कधी द्यायचा, त्यामुळे मग आल्यानंतर त्याला दूध देत असते. आणि इथे बघा आमची बेडशीट ना म्हणजे डीमार्टमधून आम्ही नवीन बेडशीट आणली, पण अजून देखील चेंज करून झाली नाही आहे. गुरुसाहेबांनी जे राडा केलेला आहे ना भिंतीवर पेन्सिलीचा, तो मला अगोदर व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आणि तो यायच्या अगोदर ना घर किती साफ म्हणजे मी पूर्ण साफ करून ठेवलेलं होतं. आणि हे बघा आमचा पसारा, स्कूलमधून आल्यानंतर दप्तर एकीकडे, टिफिन बॅग एकीकडे, शाळेचे कपडे तर कुठे कुठे पडलेत ना बोलायलाच नको. आणि त्यासोबत ना साहेबांनी ना येताना जरा ज्यूसची बॉटल आणली होती आणि हे बघा सर्वकडे सर्वत्र ते सांडून टाकलं होतं फरशीवर, तुम्हाला जर दिसत असेल तर. आणि हे ना मला वाटलं होतं की पेप्सी टाईप काहीतरी असं म्हणजे असेल, परंतु हे वेगळंच निघालं. जसं आपण थम्सअप, कोको कोला वगैरे पितो ना, मग ते त्याचा कसा फ्लेवर असतो तसंच हे सुद्धा चरचर करत होतं. आणि 10 रुपयालाच बॉटल होती, त्यामुळे वाटलंच नव्हतं की तसं काय असेल. आणि आम्ही सहसा ना गुरुला तसे म्हणजे का असं ड्रिंक तसे देत नाहीत, फक्त आम्ही त्याला द्यायचं म्हटलं तर फ्रुटी वगैरे देतो. आणि ते तर काय म्हणजे दुकानात फ्रुटी अवेलेबल नव्हती, तेव्हा आम्हाला हे ड्रिंक भेटलं आणि वाटलं उगाच पश्चाताप झाला. साहेबांनी तर ना म्हणजे ते बॉटल अशी कधी बघितली असेल, मी एकदा हलवली होती आणि त्याचप्रमाणे त्याने हलवली आणि ते झाकण ओपन केलं की पूर्ण ड्रिंक ना सर्व त्या फरशीवरती सांडलं. एवढा वैताग आला ना, म्हणजे नेहमी घाई गडबड चालू असते की तो यायच्या अगोदर घरातील सर्व आवरून घ्यावं, हे करावं, ते करावं. पण ना असं वाटतं की अरे आपण म्हणजे सकाळपासून जे एवढं काम केले ना त्याचा काही फायदा आहे की नाही असंच म्हणजे तो आल्यानंतर मला नेहमी वाटत असतं. कारण सकाळी ना घराबाहेर जायच्या अगोदर हे बापलेकांनी जेवढं पसारा करून गेलेले असतात ना तेवढं लेक मात्र शाळेतून आल्यानंतर परत तेवढंच करून ठेवतो. परंतु आज जरा कमी केला होता आणि त्याला मी आल्या आल्या ना अभ्यास करायला बसवलं होतं. म्हटलं आपलं म्हणजे एका बाकीचं आवरून होईपर्यंत तो देखील अभ्यास करेल. तसेच दूध तापायला ठेवलं आणि तोपर्यंत माझा हा पसारा आवरायचा चाललेला होता. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी कपाटातील कपडे वगैरे व्यवस्थित घड्या घालून ठेवलेल्या होत्या. तसेच कडापाच्या देखील डीप क्लिनिंग केलेली होती. किचन पण माझं व्यवस्थितच असतं नेहमी. मग त्यामुळे ठरवलं होतं की आता ना हे जे बेड, कपाट, कडापा, मांडणे जे काही घरात सामान आहे ना त्या व्यतिरिक्त ना इतर पसारा म्हणजे मी अजिबात खाली काहीच ठेवणार नाही. जे काय असेल ते या सामानामध्येच ठेवणार आहे. आणि तसंही केले कशासाठी, त्यामुळे मग असं ठरवलं. आणि यामुळे होतं काय की आपलं घरसुद्धा व्यवस्थित दिसतं. जास्त म्हणजे घरामध्ये कितीही सामान असू द्या पसारा जास्त दिसत नाही. म्हणून आता तसंच ठरवलं. आणि या साहेबांनी जे काही म्हणजे सांडलेलं होतं ना ते ड्रिंक, ते मग त्याचं चिकट चिकट सर्व झालं होतं घरात. अगोदरच मी फरशी पुसली होती आणि आता अशा वेळेला मला परत पुसायचं खूप जीवावर आलं होतं. आणि तसंही मी काय करते ना की एकदा फरशी पुसलेलं मॉप आहे ना ते परत म्हणजे व्यवस्थित धुवून व्यवस्थित साबणाने वगैरे व्यवस्थित धुवून झाल्याशिवाय परत मला ते म्हणजे पुन्हा फरशीवर लावू वाटत नाही. त्यामुळे मग दुसरे एक कापड शोधत बसले होते आणि ते पुसून घेतली फरशी. त्यानंतर ना आज म्हणजे दुपारचा स्वयंपाक करायचा होता, कारण सकाळी गुरुचे पप्पा लवकरच आज गावी गेले होते वन डे ट्रिपसाठी, म्हणजे एका दिवसात रिटर्न येणार होते ते. परंतु आज त्यांच्या स्वयंपाकाचं टेन्शन नव्हतं, ते खूप सकाळी सकाळी लवकर गेले होते. त्यामुळे फक्त गुरुला म्हणजे नाश्त्यासाठी धपाटे वगैरे बनवले होते आणि डब्बा दिला होता, म्हणजे टिफिन भरून दिला होता. आणि दुपारी म्हटलं काहीतरी करावं. तसं तर आम्ही नेहमी ना म्हणजे डाळ भातच करत असतो, दोघं जर असेल असं तर मग डाळ भातच असंच ऑप्शन असतो. तुमच्यातसुद्धा तसं असतं का? कारण बऱ्याच वेळा आपण बायका काय करतो ना की नवऱ्याचा टिफिन वगैरे द्यायचा असेल तेव्हा आपण म्हणजे खूप म्हणजे मनावर असं दडपण आल्यासारखं असतं आपल्या आणि आपण त्या त्या निमित्ताने का होईना स्वयंपाक करतोच. परंतु स्वतःसाठी केवळ आपण म्हणजे आपण आणि मुले एवढंच जर कोणा म्हणजे असेल घरात तर आपण स्वयंपाकाचं एवढं टेन्शन घेत नाही आणि डाळ भातावर भागवून टाकतो. म्हणजे मी तरी बऱ्याच वेळा असंच करते, तुम्ही करता का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. परंतु आज म्हटलं जरा वेगळं करूया आणि त्यासाठी मग अगोदर भाकरी वगैरे करून घेतल्या. येताना अंडी आणली होती, मग म्हटलं की हे सुद्धा तेवढंच इझी आहे, फक्त आपल्याला ना भाकरी वगैरे करायचा कधी कधी कंटाळा येतो. परंतु ना काय झाले की डिलिव्हरी जशी झाली ना तेव्हापासून मला भाकरी खूप जास्त आवडायला लागली. नाहीतर अगोदर मी एवढी भाकरी खात नसायची, मला चपातीच जास्त आवडायची. परंतु जशी डिलिव्हरी झाली तशी डिलिव्हरीनंतर जास्त करून भाकरीच देतात गरोदर स्त्रियांना. मग तेव्हापासून जी भाकरीची आवड लागली ना आणि त्याशिवाय पोट भरल्यासारखंच वाटत नाही. म्हणून म्हटलं की चला दुपारी आता भाकरीच करावी. आणि तसं कधी कधी मग गुरु खाऊन घेतो, गरम गरम भाकरी असली की मग खातो तो. म्हणून म्हटलं की चला भाकरी आणि आमलेट करावं, म्हणजे जरा आपल्या पण म्हणजे स्वतःच्या पोटासाठी काहीतरी स्वतःची पण म्हणजे हेळसांड नको आणि लेकराची पण नको. मग त्यानंतर भाकरी वगैरे झाल्या आणि मग अशा प्रकारे दुसरी भाकर भाजीपर्यंत किचनवर जे काही पीठ सांडलेलं होतं ना ते सर्व पुसून घेतलं आणि इथं मी आमलेट करायला घेतलं. तर तुम्ही आमलेट कसं करता? मी ना जरा थोडी वेगळी पद्धत ट्राय करते. वेगळी म्हणजे काय, फक्त ना अगोदर थोडंसं टिपकाभर पाणी ओतून घ्यायचं एका म्हणजे जे काही तुम्ही भांडे घ्याल त्यात, आणि त्यानंतर मग आपण जे काही मसाले, मीठ वगैरे जे काही आमलेटसाठी टाकणार आहे ना ते त्याच्यात टाकायचं. हे एकदा ट्राय करून बघा, नक्कीच आमलेट खूप म्हणजे तुम्हाला त्याच्या टेस्टमध्ये फरक जाणवेल. अंड्याचं हे जे बलक असतं ना ते जेलप्रमाणे जसं चिकट चिकट असतं आणि त्यामुळे काय होतं की जे आपले पावडर फॉर्ममध्ये जे मसाले असतात ना ते त्याच्यामध्ये पूर्णपणे विरघळले जात नाहीत. त्यासाठी मग अगोदर पाणी टाकून घ्यायचं, यामुळे मसाले व्यवस्थित म्हणजे त्याची टेस्ट उतरते त्याच्यामध्ये. नाहीतर मग आपण ते डायरेक्ट तसेच टाकले ना मग ते कुठेतरी एका जागेवर असे साचून राहतात, असे गाठी बनल्यावाने मग ते कुठे कुठे लागतात आणि मुलांना देखील मग ते समजा आपण चटणी वगैरे टाकलेली असेल तर मग ते त्यांना एका ठिकाणी कुठेतरी तिखट लागते आणि ते खात नाहीत. त्यामुळे अशा पद्धतीने म्हणजे आमलेट करून बघा, तुम्हाला देखील नक्कीच आवडेल. आणि तुम्ही कोणत्या प्रकारे बनवता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी परत त्याप्रमाणे देखील ट्राय करेल कधी. आणि इथे आमचं आमलेट वगैरे बनवून झालं, जेवण वगैरे केलं आणि छोट्या साहेबाला थोडा वेळ TV लावून दिला, जेणेकरून ना मला थोड्या वेळ तरी म्हणजे विश्रांती घेता येईल, थोड्या वेळ झोपता येईल. 2 दिवस झालं मी याला झोपवण्याचा प्रयत्न करते दुपारी, पण हा काही झोपत नव्हता, म्हणून काल जरासं ओरडले तर या साहेबांनी लगेच पप्पाला नाव सांगितलं की मम्मी मला ओरडते म्हणून झोपत नाही म्हणून. मग म्हटलं तुला आज काय करायचं ते कर म्हणून मग याला TV लावून दिला आणि मग मी झोपायला आले. तर या उंदराला बघवतं का लगेच मग 5 ते 10 मिनिटानंतर याला लगेच मम्मीची आठवण येते आणि मग हे अशा प्रकारे भूत बनून मग डोक्यावर बसतं. तुमच्यात देखील असं आहे का हे कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आमच्यात तर नेहमी असंच होतं. आणि एक प्रकारे ना माझी दुपारच्या झोपेची सवय मोडण्यासाठी हे खरंच म्हणजे बेस्ट पर्याय कधी कधी वाटतो बरं का, कारण 5-10 मिनटं तरी थोडंसं आपल्याला पडावं असं वाटतं का. आणि आपण एकदा जर झोपी गेलो ना तर मग आपण 1-2 तास तरी उठण्याचं नाव घेत नाही असं असतं आपलं. त्यामुळे मग या अशा प्रकारे 5-10 मिनटं झोपण्यासाठी मग हा उपाय बेस्ट आहे, कारण आपण जरी उठायचं नाही म्हटलं तरी हे आपल्याला बरोबर बरोबर अलार्मपेक्षा लवकर जागा आणून देतात. म्हणून तुम्हीसुद्धा हा उपाय ट्राय करू शकता. पण बरं झालं याने मला म्हणजे मी जास्त वेळ झोपले नाही आणि याच्यामुळे उठले, कारण बाहेर असा पाऊस चालू झाला होता, नाहीतर माझे कपडे पूर्ण म्हणजे भिजून गेले असते. तर आपला व्हिडिओ इथेच संपवते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या कार्टूनसारखे कार्टून तुमच्या इथे देखील आहेत का हे.